नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला ट्रॅव्हलची धडक, थोडक्यात बचावले सत्तर प्रवासी, घटनेचा पोलिसांना थांगपत्ताच नाही. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी येथून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर अठ्ठावीस डिसेंबर रोजीच्या पहाटे पाच वाजता दरम्यान भरधाव वेगात धावणारी लक्झरी ट्रॅव्हल्सने अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्या एका ट्रॅक्टरला मुख्य मार्गावर धडक दिली आहे. ही धडक इतकी भीषण होती की ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचा संपूर्ण चेंदामेंदा झाला असून ट्रॅव्हल्सची देखील संपूर्ण तुटफूट झाली आहे. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. ही घटना साकोली ते कोमारा मार्गावर असलेल्या ग्राम श्रीरामनगर परिसरात मुख्य मार्गावर घडली आहे. ट्रॅव्हल्स क्रमांक सी जी शून्य आठ ए डब्ल्यू शून्य शून्य पाच चार असे असून दादा ब्रदर्स राजनांदगाव येथील ही ट्रॅव्हल्स आहे. तर सौंदळ येथील विना क्रमांकाचा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरमध्ये रेती भरली होती. हा ट्रॅक्टर श्रीरामनगरकडून रॉंग साईडने घुसून मुख्य मार्गावरील डिवायडर पार केले. तितक्यात भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हल्सने ट्रॅक्टरला एका बाजूने धडक दिली. या धडकेत ट्रॅक्टरमधील वाळू संपूर्ण मार्गावर पसरली. मात्र काही वेळातच घटनास्थळावरून ट्रॅक्टर व ट्रॅव्हल्स हटवण्यात आली. विशेष म्हणजे या घटनेची पोलिसांना कुठलीही माहिती नाही. सदर बसमध्ये साठ ते सत्तर प्रवासी सवार होते असे सूत्र सांगतात. श्रीरामनगर येथे मुख्य मार्गावर असलेल्या डिवायडर तोडून प्रवासी मार्ग तयार करण्यात आला आहे, जो अवैध आहे. याच ठिकाणी रेतीचे ट्रॅक्टर निघताना हा अपघात झाला आहे. रायपूर पुणे रायपूर अशी ही ट्रॅव्हल्स प्रवास करते. नागपूरवरून रायपूरकडे जात असताना हा अपघात झाला आहे. सदर प्रकरणाला नोट पाणी देऊन दाबण्यात आल्याची तालुक्यात चर्चा आहे. राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगाने वाहने धावतात, मात्र तालुक्यातील वाळू माफिया अधिक पैसा कमवण्याच्या लालसेपोटी रात्रीला वाळूची चोरी करून ग्राहकांना पुरवठा करतात. श्रीरामनगर येथे वन विभागाच्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण करून शासनाच्या जागेवर बांधकाम करीत आहेत. या ठिकाणी रेती, मुरुम, मातीचा नियमित भरणा केला जाते. त्यामुळे वाहनांचा डिवायडरवरून येथे आवागमन नियमित सुरू राहते. सौंदळवरून श्रीरामनगर ते राष्ट्रीय महामार्ग रॉंग साईडने मार्ग पार केला जाते. त्यामुळे अशा घटनांना चालना मिळत आहे. तालुक्यात कायदा व सुव्यवस्था बाधित राखण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे त्यांचे याकडे सर्रास दुर्लक्ष होताना दिसत आहे. हेल्मेट सक्ती, ओव्हरस्पीडच्या नावाखाली कारवाई करून पोलीस प्रशासन वसुली करत असल्याचे तालुक्यात चित्र आहे. तालुक्यात शेकडो वाहने विना नंबरचे फिरतात, मात्र त्यावर कुठलीही कारवाई प्रशासन करीत नाही. त्यामुळे तालुक्यात अवैध कारभार चालवणाऱ्या माफियांना खुली छूट मिळत आहे. आता तरी प्रशासन कुंभकर्णी झोपेतून जागे होणार का, असा प्रश्न तालुकावासियांकडून उपस्थित केला जात आहे. पात्रा Maharashtra Kesari news.